आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सध्या बीड जिल्हा चांगलाच चर्चेत आलाय. येथील खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हेच बीडचे शाडो पालकमंत्री असून बीडमधील अधिकाऱ्यांची बदली, पोलीस दलातील अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्याचं काम त्यांच्याकडून होत असल्याचा आरोप गेल्या काही दिवसात झाल्याचं पाहायला मिळालं. त्यातच राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांना पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांनी भेट दिली. मंत्री राणेंनी येथे पत्रकार परिषद घेत अधिकाऱ्यांना राणे स्टाईलनं इशारा दिला. सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करत असल्याची माहिती माझ्याजवळ असल्याचं त्यांनी म्हटलं. जिल्हा प्रशासनात बीडची लॉबी काम करत असल्याची माहिती पुढच्या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांकडे द्यायला मला देण्यात आली आहे. बीड आपल्या राज्यातील महत्त्वाचा जिल्हा आहे. बीड जिल्ह्याचं नाव वापरून इथे कोणी दादागिरी करत असेल तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू, अशा शब्दात मंत्री नितेश राणेंनी थेट इशारा दिला. तसंच काही गोष्टी माझ्या कानावर आल्यात, त्या आता पत्रकार परिषदेत बोलू शकत नाही, असंही नितेश राणेंनी म्हटलं. माझ्या कृतीतून तुम्हाला यावर कसा वचक ठेवायचा हे तुम्हाला दिसेल. आम्ही मॅनेज होणाऱ्यांपैकी नाही. आम्हाला विकत घेण्याची कुणामध्ये क्षमता नाही. नियमबाह्य काम करणाऱ्या अधिकाऱ्याला घरी बसवणार, असा थेट इशारा अधिकाऱ्यांना नितेश राणे यांनी दिलाय. जिल्ह्याची प्रतिमा आणि भावी पिढीसोबत कुणी मस्ती करून दाखवावी, हे माझं ओपन चॅलेंज आहे. त्यांचा थेट सामना नितेश राणेंशी आहे, असा सज्जड दमच नितेश राणेंनी दिलाय.
या संदर्भात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित, तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. जिल्ह्यामध्ये आता जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे.
Bureau report, Maharashtra news 24.